नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत गिरीश पाटील आहेत. मित्रांनो, गिरीश पाटील हे शहापूर मतदारसंघामध्ये येतात आणि आता जिल्हा परिषदेचं आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे आणि त्यानुसार मित्रांनो गिरीश पाटील यांचं त्यांच्या पक्षातून, शिवसेना पक्षातून नाव हे चर्चेमध्ये आहे की गिरीश पाटील हे शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहेत. तर गिरीश पाटील साहेब, हे खरं आहे का?
हो, आमच्या पक्षाकडून तरी शिवसेना शिंदे गट ह्यांच्याकडून तरी शहापूर मतदारसंघासाठी आता सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. आरक्षित असतं तर वेगळी गोष्ट होती, पण सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळे ओपन आहे तिथे. तर आरक्षित जेव्हा होतं तेव्हा आमच्या याच्यात छोटम शेठ ह्यांचं नाव होतं. ठीक आहे, ते आज दोन वेळा सभापती झालेले, दोन वेळा निवडून आले, तर मग तेव्हा आम्हाला कुठे तरी विचार करायला हवा होता त्यांचा नक्कीच. पण आता सर्वसाधारण त्यांच्या इथे मग सर्वसाधारण पडलेलं आहे आवास मतदारसंघात, आणि आता आमच्या इथे मग सर्वसाधारण पडलं आहे, त्यामुळे नक्कीच आता माझं नाव निश्चित झालेलं आहे पक्षाकडून.
पाटील साहेब, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण पाहिलं तर शहापूर मतदारसंघामध्ये ओपन आरक्षण पडलेलं आहे आणि सध्या शहापूर मतदारसंघातून पप्पू शेठ यांचं सुद्धा नाव चर्चेत येत आहे. जर युत्या आघाड्या झाल्या नाही तर पप्पू शेठ हे तुमचे कट्टर प्रतिस्पर्धी असणार आहेत, तर पप्पू शेठ यांना टक्कर देऊन तुम्ही जिंकाल का?
नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. तर युती आघाड्या झाल्या नाही तर बी जे पीमधून पप्पू शेठ येऊ शकतात. ठीक आहे, पप्पू शेठ आहेत, मोठे नेते आहेत, आणि पण आहे कसं आमच्या शहापूर मतदारसंघात आज बी जे पीचं प्रस्थ तसं काही नाही आहे. आता तसं पाहिलं एक ते दोन पंचायती त्या पण इकडून तिकडे गेलेल्या आहेत, पक्षप्रवेश आत्ता झालेले आहेत, ते ते गेलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ते दोन पंचायती फक्त चौदा पंचायतमधून एक ते दोन पंचायती आज बी जे पीकडे आहेत. आणि त्यामध्ये पप्पू शेठ जरी असले तरी एवढा आज लोक त्यांच्या पाठी जातील असं वाटत नाही. कारण आज पाहायला गेले तर पूर्वीपासून हा शेका पक्षाचा आमचा मतदारसंघ राहिलेला आहे, त्यामुळे बी जे पीचं इथं तसं प्रस्ताव फार कमी आहे, आहे पण फार कमी आहे आज. तर त्यामुळे जरी पप्पू शेठ जरी आले, समोरासमोर जरी लढत झाली तरी ठीक आहे, काही हरकत नाही.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे जे उमेदवार असणार आहेत त्यांनी मला वाटते सध्या बॅनर वगैरे सोशल मीडियावर टाकलेले आहेत, तर ते तुमच्या मला वाटतं सारल ग्रामपंचायतमध्येच येतात, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता महत्त्वाचं म्हणजे युती आघाडी काय होते
मी अमित नाईक बोलतो, यांच्याबद्दल बोलतो.
ना, ठीक आहे, आम्ही त्याबद्दल मानलं तरी असं काही नाही, पण युती आघाडी काय होते काही नाही. आज लोकशाही आहे, प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार आहे, प्रत्येकजण काम करतो प्रत्येकाच्या पद्धतीने, प्रत्येकाची इच्छा आहे. काही राष्ट्र याच्यातून राष्ट्रवादी उभं राहावं, कोण शिवसेनेमधून, कोण बीजेपीमधून, काही अपक्ष आहेत, काही शेका पक्षामधून. आजच्या घडीला आपण हे सांगू शकत नाही दुरंगी लढत होईल, तिरंगी लढत होईल की चौरंगी लढत होईल. पण ठीक आहे, अमित नाईक जरी उभे राहणार असले तरी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, कारण हे रणांगण आहे, तिथे प्रत्येक उभा राहू शकतो, असं काही नाही.
पप्पू शेठ हे शेकापमधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत, तर शेकापाची मतं शक्यता फुटत नाही किंवा दुसऱ्या पक्षाला जात नाही. तर तुम्हाला काय वाटतंय की जो काही शेकाप आहे की शेकापही उमेदवार देणार, मग शेकापने जर उमेदवार दिला तर जी काही पंडित पाटील यांच्या भावनाताई त्यांच्या पत्नी तिथे सदस्य होत्या, तर तो सर्व शेकापाचा जो काही सात आठ हजारचा जो काही मतदारसंघ आहे तो पप्पू शेठ यांच्या पाठीमागे जाईल की शेतकरी कामगार पक्षासोबत जाईल?
नाही, आज मी म्हणून त्याच्यासाठीच म्हणालो पहिल्यांदा, आज पप्पू शेठ, पंडित शेठ, भावनाताई ह्या ज्या बी जे पीमध्ये गेलेल्या आहेत शेका पक्ष सोडून, तेव्हा त्यांच्यावर आमच्या विभागातल्या आज दोन पंचायती फक्त गेलेल्या आहेत. एक चिंचव एक चिंचवली पंचायत आणि एक मानपोळे पंचायत, ह्या इथले दोन सरपंच आहेत आणि दोन पंचायतींचा त्यांचा पाठबळ आहे त्यांना.
कुठल्या कुठल्या?
त्यामुळं जरी तुम्ही म्हणाले की शेका पक्षाचं वोटिंग त्यांच्याकडे जाईल का, तर ते शक्य नाही होणार. एक वीस पंचवीस टक्के गेलेलं आहे आणि ते तेवढ्यावरच मर्यादित आहे.
बरोबर.
बाकी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के हा शेका पक्षाचं वोटिंग शेका पक्षाकडे बाधित आहे, त्यामुळे ते त्यांच्याचकडे राहणार आहे.
तुमच्या विजयाचं गणित काय असणार आहे? तुम्हाला बघतच आपण लोकसभेमध्ये सुद्धा आणि विधानसभेमध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या खासदार सुनील तटकरे यांना आघाडी होती, आमदारांना सुद्धा आघाडी आहे. तर तुमच्या विजयाचं गणित काय असणार आहे? कारण की इथे एक उमेदवार नसणार आहे, इथे तीन तीन उमेदवार, चार उमेदवार असणार आहेत. एक जर युती झाली नाही तर भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, त्याच्यानंतर शेकाप आणि एक तुम्ही. तर तुमचं विजयाचं गणित कसं असणार आहे?
नाही, आमच्या विजयाचं गणित आता तुम्ही म्हणाले की खासदारकीला तटकरे साहेबांना इथनं हे लीड होतं, पुन्हा आमदारकीला महेंद्र शेठला लीड होतं. ही जी सर्व जी काही करामत आहे ती एकट्या आमदार महेंद्र शेठ दळवी यांची आहे. त्यामुळे त्यांचा ज्याच्या डोक्यावर हात असेल तो कोणीही आघाडी घेणारच तिथनं, हे लिखित आहे आणि सर्वश्रुत आहे, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्या महेंद्र शेठ ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील ती सीट तिथनं निवडून येणार.
खऱ्या अर्थाने पहिल्यांदाच मला वाटतं इतिहासामध्ये शहापूर मतदारसंघामध्ये बदल घडत असेल किंवा भडत बदल घडेल भविष्यामध्ये. मी शहापूर मतदारसंघामध्ये नवखार जर तुमचं गाव बघितलं, जो तुमच्याच जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये येतो नवखार असेल, त्याच्यानंतर त्या विभागातील जो खारेपाट आहे, जो पाण्याचा जो प्रश्न आहे, एवढ्या वर्ष शेतकरी कामगार पक्षाचे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, आताचे सुद्धा आमदार तुमच्या पक्षाचे आहेत. ह्या पाण्याच्या ज्या समस्या आहेत ह्या अजूनपर्यंत तिथं सुटत नाही, लोकांना पाणी मिळत नाही. जर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झालात तर नक्की तुमच्याकडे काय नियोजन असणार आहे? कारण की तुम्ही स्थानिक तिथले लेवल असणार आहे किंवा तिथल्या विभागातील लोकांच्या पाण्याच्या समस्या तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार?
नाही, हा एक तुम्ही चांगला प्रश्न केला आता, कारण ह्या प्रश्नावर असं आहे, पाण्याचा जो प्रश्न आहे तो ॲक्च्युली महेंद्र शेठ दळवी ह्यांनी प्रश्न सोडवलेला आहे. आज तुम्हाला सांगतो, एक दोन वर्षापूर्वी त्या योजनेचं म्हणजे आमच्या खारेपाट लाईनच्या योजनेचं हाशिवरा शाळा इथे ओपनिंग पण झालं आणि त्याचं काम पण चालू झालं होतं. पण दुर्दैव असं झालं, तो कार्लेखिंड टू रेवस आणि रेवस टू चोंडी असा जो एक रस्ता मंजूर झालेला आहे, तर त्याच्यात तो पहिला एम एम आपल्या पी डब्ल्यूकडे रस्ता होता आणि त्याच्यानंतर आता तो एम एस आर डी सीकडे गेला. तर जेव्हा ते काम तिथे चालू केलं लाईनचं, तेव्हा एम एस आर डी सीने ते रस काम बंद पडलं लाईनचं. त्याला कारण असं झालं, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जी लाईन टाकताय पाण्याची त्याच्यापेक्षा त्यांची खोदाई जास्त आहे, त्यामुळे आमचं आता काम चालू झालं की तुम्ही तुमच्या लाईनचं काम चालू करा. त्यामुळे तुम्ही जो म्हणताय पाण्याचा जो प्रश्न आहे तो रस्त्याचं काम चालू झालं की ऑटोमॅटिक तो पाण्याचा प्रश्न पण सुटणार आहे त्याच्याबरोबर. आणि ते महेंद्र शेठ दळवी आपले आमदार त्यांनी ते मंजूर करून आणलेलं आहे. काहीतरी टो सर्व लाईनचं काम दोनशे सोळा कोटीचं ते काम आहे पूर्ण पाण्याचं, आणि ते होणार आहे. फक्त थांबलंय का त्या रस्त्याच्या कामामुळे ते काम अडून पडलंय, नाहीतर ते काम एवढ्याला पूर्ण झालं असतं लोकांना पाणी पण मिळालं असतं. असं सर्व एकंदरीत हा म्हणून मला तो प्रश्न चांगला मांडला, कारण हे गोष्ट जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचे आहे. काम का थांबलं? कारण उद्घाटन सोहळा मोठा झालेला हा शहराकडून, आज लोक प्रश्न तोच विचारतात काय तुम्ही उद्घाटन केलं पण काम का नाही होत अजून. पण लोकांना ही गोष्ट माहिती नाही का रस्ता आहे, रस्ता होतोय, रुंदीकरण होतंय, त्याच्यामुळे ते काम थांबलेलं आहे. आता ह्या वर्षी ते काम चालू होईल की काम चालू ते पण काम ऑटोमॅटिक बरोबर पूर्ण होईल.
मी शेवटचा प्रश्न विचारतोय की ह्या ज्या निवडणुकी आता जे काय आहे, म्हणजे एक महिन्याच्या नंतर डिक्लेअर होईल कदाचित, ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमदार महेंद्र दळवींच्या आशीर्वादाने किती हजार मतांनी जिंकून याल?
तसं सांगायचं तर आज आमदार महेंद्र शेठ दळवी हे तेव्हा एकटे होते, आज त्यांच्या जोडीला छोटम शेठ उर्फ दिलीप भुईर हे जोडीला, त्यामुळे ताकद डबल झालेली आहे. आज गणित नाही तुम्हाला सांगितलं किती मतांनी निवडून येणार, पण विजय निश्चित होणार.
आमदार सांगतात सांगायचे माझ्या मुलाखतीमध्ये की मी पन्नास हजार प्लस मतांनी अतिश निवडून येईन. तुम्हाला काय तुमचा तुम्ही अंदाज सांगू शकता?
नाही आकडा नाही नाही, नक्की शहापूर मतदारसंघ आमचा आहे.
हा हा तुमचा मतदारसंघ आहे शहापूर.
आज पाच सहा वर्ष आम्ही तिथे काम करतोय ह्यासाठी की पुढे काय पडलं आरक्षण आणि ते आज खरोखर असं वाटतं फळास आलेलं आहे. आणि आकडा तुम्ही मला विचाराल तर आकडा देऊ शकत नाही, कारण आकडा <laughs> तेवढा मोठे नाही. हां ठीक आहे, पण महेंद्र शेठ आणि छोटम शेठ वगैरे बरोबर असल्या कारणाने चांगल्या मोठ्या फरकाने निवडून येऊ हे तर निश्चित.
तुमचे एक राष्ट्रवादीचे प्रदेश प्रतिस्पर्धी आहेत अमित नाईक, यांना किती मतं मिळतील?
नाही, त्यांना किती मतं मिळते ते त्यांच्या कार्यावर अवलंबून आहे. कसं आहे, आपण आपल्या पंचायतमध्ये कार्य केलं म्हणजे सगळीकडे कार्य झालं असं होत नाही. त्याच्यासाठी सर्व चौदा पंचायतींचा पूर्ण वार्ड आहे, तर चौदा पंचायती धावून तिथे त्यांचं काय कार्य केलं असेल तर मिळतील चांगली मतं, नाहीतर मग कठीण आहे.
तर आपल्यासोबत गिरीश पाटील साहेब होते. गिरीश पाटील यांनी मी किती मतांनी जिंकून येईन ते सांगण्याचं सध्या टाळलं. एकंदरीत मतदारसंघामध्ये ज्या काही पाण्याच्या वगैरे समस्या आहेत त्यांच्यासोबत आपण बातचीत केली आणि जरी युत्या आघाड्या होतील की नाही होतील ते पुढचं जाऊ दे, परंतु गिरीश पाटील यांना आमदारांनी तयारी करायला सांगितलेलं आहे. म्हणून शिवसेना पक्षाकडून येणाऱ्या कार्यकालामध्ये ते अधिकृत शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघामधून उमेदवार असणार आहेत आणि त्यांचा विश्वास आहे की ह्या चौदा ग्रामपंचायतीमध्ये मी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. अमित नाईक यांनी फक्त आपल्या एकाच ग्रामपंचायती काम करून ते जिंकून येऊ शकत नाही, संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. पप्पू शेठ यांच्यासोबत पंचवीस टक्केच शेकापाची लोकं गेलेली आहेत, एक दोन सरपंच जर वगळले तर त्यांच्यासोबत कोण लोकं गेलेले नाही.
त्याच्यामुळे त्याचा सगळा फायदा मला होईल. आमच्यासोबत आता त्यांच्यासोबत सध्या छोटम शेठ हे सुद्धा गेलेले आहे, त्यामुळे त्यांची ताकद डबल झालेली आहे असं त्यांचं मत आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर निवडणूक विश्वासाने लढून मी जिंकीन असा त्यांचा ठाम विश्वास त्यांच्या बोलण्यातून आपल्यातून आपण पाहिला. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.